शूटिंग घ्यायला लागलंय पण लाईट गेली. दिसतंय का व्यवस्थित?
हो, दिसतंय.
दिसतंय का?
तर इकडून लय ब्राईट येतं असं प्रकाश.
होय, पण लाईटच गेली सकाळ सकाळ. बनवायला लागले बटाट्याची भाजी, पटपट स्वयंपाक आवरून काम आवरायला लागले. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. मेंढ्या आले त्या साईडला आणि आमच्या इथले लिंबाचे ठांपे तोडलेत मेंढ्याला खाण्यासाठी. ओ मामा, गोळा करून टाका ठांपे बरं का. तिकडं यायच्या जायच्या रस्त्याला नको, रोडवरती ह्या साईडला टाका, चरू द्या, खाल्ल्यानंतर टाका, खाऊन झाल्यानंतर. अजून काढायचे असले तर काढा पलीकडच्या ह्याचे. पाठीमागच्या बाजूला जाऊन बघते, पाठीमागच्या दरवाजात. गेल्या वेळेला त्यांनी असंच केलं होतं, ठांपे तोडले आणि रोडवरतीच असे टाकले होते, व्यवस्थित ठेवले नव्हते एका बाजूला. दादा इकडच्या बाजूला टाका परत बरं का, कारण पलीकडं कसं येते जातेत लोक तिकडून हो. हा इकडं टाका गोळा करून. काय म्हटलं? काय ऐकायला नाही काय? आमचाच आहे. नाही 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 आमचा आहे हा. तुम्ही कुठला आहे? होय. कसं आहे गावाकडचं वातावरण बघा. पुण्यामध्ये असताना मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं की तिथं पण मेंढ्या चरायला आल्या होत्या, खिडकीच्या बाहेर दिसत होत्या. तेव्हा मात्र मला गावाकडची आठवण आली होती, कारण गावाकडे पण असंच वातावरण असतं पहा, शेळ्या मेंढ्या वगैरे. आणि आमच्या पाठीमागं सगळं साईडला असं मोकळं रान आहे, मोकळं रान माळरान असल्यामुळे भरपूर शेळ्या मेंढ्या येतात इकडे. मारत नाही ना? माझ्या जवळ आले म्हटलं मार. हा नाही, ते जवळ आलं म्हणून मला भीती वाटली हो, म्हटलं मारते का काय. ते मामांना ठांपे इकडे टाकायला सांगितले, बाजूला टाकायला लागले. खाऊ दे, खात असले तर खाऊ दे की.
त्यांनी मगाशी विचारलं होतं की तोडू द्या का म्हणून, म्हटलं खायनात का खातेत जनावरं तर. शेळ्या मेंढ्यांना तर खायला काय आहे आता, सगळं गवत वाळलेलं आहे बघा, दिसत असेल. टाकले सगळे ठांपे त्या मामाने. एवढ्या लांब नेता मेंढर?
होय होय, फार वारणाने जस्ती पकड जाते ती.
हा, एवढ्या लांब?
होय, बस
होय. रोज असंच म्हणजे रोज एका जागी?
ठिकाणा करा, ठिकाणा करायचं आहे हो.
हा, रोज एका ठिकाणी थांबायचं.
रोज एखाद्या टाइम झाला का लातातच लावायची.
हां हां हां,
करायची.
असू द्या, असू दे. तिकडे एक राहिलाय, ते आता पोराला आणायला होती बारका हाय पलीकडे एक राहिलाय.
कुठं आहे?
चालेल. गेली मेंढर तोपर्यंत. त्या मामांनी सगळे ठांपे काढून एक ढीग लावला इथं या साईडला. आणि बघा पूर्ण असं गवत साईडचं सगळं वाळलेलं आहे. इकडं दाखवते. शेळ्या मेंढ्यांना तरी खायला काय आहे, काहीच नाही. अण्णा उठले तोपर्यंत.
लाईट लावली बाहेर त्यासाठी.
मम्मा काय करतेस?
चाललंय आवरायचं सगळं, आवरावर आता कुठं काय ठेवलंय कुठं काय ठेवलंय ते चाल बघते. कपडे ही ठेवायची ती व्यवस्थित. बरं तू जा बरं डॅडी बरोबर खाली.
कुठं?
किराणा मला आणायचं रे जरासा.
हो, किराणा माल आणतो आणि त्याचं काय करतो, हेअर कट पण करून घेतो.
डॅडी किराणा माल आणायचा
तुझं हेअर कट पण करून घे.
सकाळी वेळ भेटत नाही, सकाळी वेळ भेटत.
चला.
जावा
म्हणजे डबल डबल आंघोळ.
जावा, बाय.
चलो बाय डॅडी. चावी द्या.
गायत्री सांग त्याला गाडी
सायकल इकडं लाव.
गाडी चावी, गाडी चावी, गाडी चावी,
चावी मागतोय, गाडी चालवायचं म्हणतोय.
तुम्ही माग बसा.
गप गुमाना चालवायचं.
होय हो, तुम्ही लक्ष ठेवा, असू द्या.
हा.
गाडी चावी, गाडी गाडी चावी द्या, गाडी चावी द्या.
सकाळपासून म्हणतोय हो, द्या थोड्या वेळ त्याला.
मी येणार नाही.
चौकात चौकात जपून बरं का.
ब्लॅकमेल टक्कलच मारेल ना.
ए बाबू, चौकात जपून.
मला असा ब्लॅकमेल केलं नाही, मी तर टक्कलच मारणार आहे बरं.
आणि एकदम बारीक केस ठेवा म्हणायचं. काय हेअर कट करायला चाललाय का नाही, एकदम बारीक केस ठेवा म्हणायचं.
एकदम बारीक नाही, एकदम उंच केस ठेवा.
नाही नाही,
घे पहिली गाडी तर घे मागे.
जीव एवढ्या एवढा गाडी चालवायची.
साईड स्टँड करून काढायचा.
<laughs> जड आहे रे गाडी.
नको, त्याला वेट सहन होणार नाही म्हणून म्हणतोय नको गाडी.
मग मला ती झेपत नाही. हळू बसाव पाठीमागं, उगाच काळजी नको. काळजी वाटते. गाडी येते का बघ पुढे.
कुठं जायचं?
हा आले आले.
हे बघा कट, हेअर कट.
कोणाला आणलं तुम्ही?
नको.
आज खूप छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची, त्यासाठी यांना थोडंसं सामान घेऊन यायला लावलेलं आहे मी. आणि खरंच रेसिपी खूप छान असणार आहे, तर ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर रेसिपी बनवण्यासाठी इथे पहा मी अशी उभी भेंडी चिरून घेतली आणि भेंडी अगोदरच स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली होती. त्यानंतर ही भेंडी आता भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी थोडंसं तेल मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्ये भेंडी अगोदर भाजायची आहे. तर भेंडी भाजताना त्यामध्ये काय काय घालते हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही. तर थोडीशी भाजल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मीठ. अगोदर मीठ नाही घातलं मी, नाहीतर पाणी सुटलं असतं त्याला. मीठ घातल्यानंतर अगदी थोडीशी हळद. भेंडी बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, पण मी आज मसाला भेंडी बनवते, ग्रेव्ही टाईप. खूप छान लागते, टेस्टी लागते. भेंडी भाजत आल्यानंतर शेवटी यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे.
तिखट घातल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर परतून घ्यायची. छान अशी भेंडी सॉफ्ट झाली. तर आता त्याच कढईमध्ये बघा थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली, त्यानंतर 2-3 लवंग, मिरी आणि तेजपत्ता घातलेला आहे, जिरे घातलेत आणि 2 कांदे चिरून घेतले होते, चिरलेला कांदासुद्धा यामध्ये घातला. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये कढीपत्ता, कांदा थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि परतल्यानंतर त्यामध्ये इथे पहा मी 2 टोमॅटो बारीक पेस्ट बनवली होती टोमॅटोची, ती पेस्ट यामध्ये घालायची आणि हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी चॅनलवरती सुद्धा ही रेसिपी मी अपलोड केली आहे. तर हे चांगलं परतून झालेलं आहे आणि ह्याची टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची, यामुळे भाजीला एक छान टेस्ट येते. पेस्ट घातल्यानंतर थोडा वेळ परतायचा आहे आणि नंतर यामध्ये सुके मसाले घालायचे. 1 चमचाभर कांदा लसूण मसाला, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, नंतर 1 चमचा भरून धने पावडर घालायचे आहे. भाजीमध्ये खूप छान स्वाद येतो. त्यानंतर जिरे पावडर घालायचे आहे अर्धा चमचा आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. आणि भाजीला एक दाटसरपणा यावा यासाठी 1 चमचाभर मी बेसन पीठ घातलेलं आहे. एक दाटसर ग्रेव्ही पण होते आणि जेव्हा यामध्ये दही घातलं जातं तेव्हा बऱ्याच वेळा महिलांची तक्रार असते की दही आमचं असं फाटलं जातं, तसं दिसू नये त्यामुळे मग यामध्ये बेसन पीठ हे नक्की घालायचे. तर अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि दही घातल्यानंतर सुद्धा चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, एवढी टेस्टी लागते भाजी अशी. ज्यांना कोणाला भेंडीची भाजी आवडत नाही त्यांना जर अशी भाजी एकदा बनवून दिली तर सारखी सारखी ते भेंडीचीच भाजी खायला मागतील. तर मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. गायत्री किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनलवरती बरेचसे रेसिपी मी अपलोड केलेत, त्यामध्ये नवीन जुन्या पारंपरिक म्हणजे सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज आहेत. जर तुम्हाला वेळ भेटला कधीतरी तर एखाद्या दिवशी नक्की पहा. तर छान असं हे मिक्स झालेलं आहे आणि एवढा छान सुगंध यायला लागला याचा. भाजून घेतलेली भेंडी यामध्ये घातली आणि भेंडी घातल्यानंतर थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा जो सगळा मसाला आहे तो भेंडीला व्यवस्थित लागला पाहिजे. थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पातळ नसते ही भाजी. 2 दिवसानंतर माझ्या ताईच्या घरी मी जाणार आहे. माझ्यासाठी ती देवीला नवस बोलली होती, तो नवस पूर्ण करण्यासाठी जायचं आहे. तिथलेसुद्धा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करेन. पाणी घातल्यानंतर हे बघा असं या पद्धतीने जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही अशी ग्रेव्ही बनवली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतरसुद्धा थोडंसं मिक्स करून थोड्या वेळ झाकण ठेवायचं आहे, अगदी 1-2 मिनिट, कारण ही भेंडी लगेचच शिजली जाते, कारण अगोदर परतून घेतली होती. तर बघा कलर पण छान आलेला आहे आणि मस्तच झाली एकदम भेंडीची भाजी. आणि खरं सांगू का, खास यांच्यासाठी आज मी ही भाजी बनवली आहे. यांना भेंडीची भाजी खूप आवडते. तर बघा एकदम दाटसर ग्रेव्ही झाली आहे, दिसायलाही मस्त दिसते आणि खायला तर खूपच टेस्टी लागते. तर आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते, लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. धन्यवाद.